मागण्या देखील होत्या त्या मागण्यामध्ये पोलिस प्रश्नावरती देखील आरोप करण्यात आलेला होता की गुन्हा दाखल करण्यास उशीर केला नाही याच्यामध्ये फिर्यादी पोलीस स्टेशनला आल्यावर गुन्हा दाखल केलेला आहे फिर्यादी ज्यावेळेस दवाखान्यामध्ये ॲडमिट होते त्यावेळेस आपण पोलिसांना तिथे स्टेटमेंट घेण्यासाठी पाठवलं होतं त्यावेळेस डॉक्टरांनी ते जबाब देण्याच्या स्थितीत नाही असं लेखी दिलेलं होतं त्यानंतर त्यांचं डिस्चार्ज झाल्यानंतर ते पोलीस स्टेशनला आले आपण गुन्हा नोंद केलेला आहे मात्र तुमची सीडीआर काढण्याची मागणी देखील केली त्याने तुमच्यावरती गंभीर आरोप केले जातात की आरोपींना पाठीशी घातलं होतं नाही हे खोटं आहे दुसरं एक प्रकरण दाखल झालेली आहे आणि त्याचा शोध चालू आहे आमचा मात्र तीन दिवस झाला होऊन अध्यापक आरोपीच्या अटकेच्या संदर्भात काय काय कारवाई केली आतापर्यंत कुणाला ताब्यात घेतली आहे चौकशी केली की काय अटकेच्या अनुषंगाने आम्ही दोन पथके रवाना केलेले आहेत आरोपी मिळून येतात त्याला अटक करू आहोत आणखीन एक प्रकरण समोर येते हा त्या प्रकरणामध्ये संबंधित शाळेचे जे प्राध्यापक आहेत ते पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्याची तजवीज ठेवली काल पोलीस प्रशासनाने वन विभागाने एकत्रित खोक्याच्या घरी रेड केली होती काय काय आढळून आलं त्या ठिकाणी आणि विशेष म्हणजे आता तिथं ती जी जागा आहे ती जागा खरं त्याची आहे का वन विभागाची आहे नेमकी कशा कारवाई काल वन विभाग आणि पोलिसांनी सतीश भोसले उर्फ खोक्या याच्या राहते घरी छापा मारला होता त्या छाप्यामध्ये जंगली प्राण्यांना पकडण्यासाठी जे वेगवेगळ्या प्रकारचे जाळे लागतात ते जाळे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत तसेच जे काही माळले वाळलेलं जे मांस आहे त्या मांसाचे काही अवशेष भेटलेले आहेत ते अवशेष वन्य विभागाने ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यावरून ते त्यांच्याकडे वेगळा सविस्तर गुन्हा नोंद करायची प्रक्रिया चालू आहे मात्र काही हत्यार देखील दाखल झाला आणि गांजा देखील सापडला होता त्याचा देखील दे वेगळा काही गुन्हा दाखल झाला का दा गांजा सापडलेला मला माहिती नाही त्याच्यामध्ये असेल तर ते त्या पद्धतीने निष्पन्न होईल सर हत्यार सापडली त्याच्यावरती काही वेगळा गुन्हा दाखल हत्यारं म्हणजे ते उसतुडीचे वगैरे हत्यार होते त्याच्यामध्ये काही कुराडी होत्या तर त्या ते आदिवासी असल्यामुळे त्यांना लाकूड तोडीसाठी वगैरे लागू शकतात खो ला ते खोक्या आमच्याकडे वनविभागाकडून काही प्रस्ताव आलेला नाही सर ते ज्या ठिकाणी राहत होता ती जागा वन विभागाची आहे का नेमकी कशी अतिक्रमण केले समजते ते वन विभागाची जागा आहे प्राथमिकरित्या आम्हाला वन विभागाची असल्याची माहिती मिळाली आहे त्याच्या संदर्भात अतिक्रमण असेल तर कारवाई केली जाणार कशी असेल वनविभागाने पत्र दिले तर आम्ही नक्की त्यांना मदत पुरवू थँक्यू